नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. तर वड्याची भाजणी करते मी आज. त्यासाठी बघा मी इथे 1 किलो रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवून हे सुकवून घेतले आहेत. साफ करून घ्यायचे व्यवस्थित असे. आणि त्यासाठी लागणारे बघा साहित्य, मी 1 वाटी इथे गहू घेतले आहेत. ही उडदाची डाळ घेतली आहे 1 वाटीभर, ही चणा डाळ घेतली आहे, हे पोहे घेतले आहेत आणि इथे ज्वारी घेतली आहे. ज्या वाटीने मी हे तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने सर्व घेतले आहे जिन्नस. आणि ज्वारी 2 वाट्या घेतल्या आहेत मी. आता हे थोडं बाजूला ठेवते. इथे मी अर्धी वाटी धने घेतले आहेत, 2 चमचे बडीशोप आहे, 1 चमचा ओवा घेतला आहे, 1 चमचा जिरा घेतला आहे, 1 चमचाभर मेथी दाणे घेतले आहेत, 6 ते 7 लवंग घेतले आहेत आणि 1 चमचा हे काळी मिरी घेतली आहे. तर आपण हे आता भाजणी करून घेऊ वड्याची. सगळ्यात पहिलं मी ते कढई ठेवली आहे आणि तांदूळ भाजून घेणार आहे. 2 वेळा थोडे थोडे करून तांदूळ भाजून घेते मी आणि आपल्याला भाजून घ्यायचे. इथे मी तांदूळ भाजून घेते. इथे सतत ढवळत बघा मी तांदूळ भाजून घेतले. जास्त भाजायचे नाही आहेत आपल्याला, फक्त हाताला असे कडकडीत गरम लागले पाहिजेत एकदम असे. इथे आता तांदूळ एकदम गरम झाले आहेत तर काढून घेते. इथे आता मी ज्वारी भाजायला घेते. ज्वारी पण आपल्याला अशी फक्त गरम होईपर्यंतच भाजून घ्यायची, हाताला कडकडीत गरम लागलं पाहिजे फक्त. इथे आता ज्वारी पण भाजली गेली आहे. हात लावून बघायचं असं कडकडीत आपल्याला हाताला गरम लागतंय का, चटका लागतोय काय. आता इथे ज्वारी काढून घेते मी. इथे आता मी गहू भाजून घेते. इथे आता गहू पण भाजले गेले, गहू काढून घेते मी. इथे आता चणा डाळ घालून घेते आणि तीही भाजून घेते. इथे आता चणा डाळ पण भाजली गेली आहे, तीही काढून घेते. इथे आता उडीद डाळ घालून घेते भाजायला. उडीद डाळ, चणा डाळ आणि पोहे ओला कपडा करायचा आणि स्वच्छ पुसून घ्यायचं. डाळीला कशी पावडर वगैरे लागलेली असते ना, त्याच्यामुळे ते ओल्या कपड्याने थोडंसं ओला कपडा घ्यायचा आणि पुसून घ्यायचं असं. तर इथे मी उडीद डाळ पण भाजून घेते. इथे मी उडीद डाळ पण आता भाजून घेतली आहे, ती पण काढून घेते. इथे आता मी पोहे घातले, पोहे भाजून घेते. इथे आता मी पोहे पण भाजून घेतले आहेत. असे बघायचे थोडे कुरकुरीत झाले ना पोहे की समजायचे भाजले गेले आहेत.
तर ते पोहे पण भाजले, मी काढून घेते. इथे आता मी ही काळी मिरी घालून घेतली आहे. हे सर्व मसाले एकसाथ भाजलं ना तरी चालेल. लवंग घातले, हे जिरं घालून घेते, बडीशेप घातले आणि ओवा आहे. इथे मी आता हे भाजून घेते, सर्व एकसाथ भाजते. मेथी आपल्याला नंतर भाजायची आहे. हे कसं पटपट लवकर भाजलं जातं सर्व वस्तू, जिन्नस सर्व. इथे गरम मसाला भाजला गेला आहे, मी काढून घेते. मी मेथी भाजायला घालते. 1 चमचा मेथी घेतली आहे. गॅस मी बंद करते. आता कढई गरम आहे, त्यातच आपल्याला मेथी भाजून घ्यायची आहे. मेथी जास्त भाजायची नाही. आता कढई गरम आहे, त्यामध्ये ती भाजली जाईल व्यवस्थित अशी. इथे आपली बघा मस्त खमंग अशी वड्याची भाजणी तयार झाली आहे. परत एकदा मी सांगते काय काय साहित्य घेतलं. 1 किलो तांदूळ म्हणजे 5 वाट्या मी तांदूळ घेतलं, 2 वाट्या ज्वारी घेतली, 1 वाटी गहू घेतले, 1 वाटी चणा डाळ घेतली, 1 वाटी उडीद डाळ घेतली, अर्धी वाटी धने घेतले, 1 वाटी पोहे घेतले, 1 चमचा मेथी दाणा घेतले, 1 चमचा ओवा, 1 चमचा बडीशोप, 1 चमचा काळी मिरी घेतली आणि थोडेसे लवंग घेतले 5-6. आणि हे सर्व आपले मस्त खमंग असं भाजून घेतले. ही आपली वड्याची भाजणी तयार झाली आहे. ही तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.